या सगळ्या पडझडीत जे कडवड शिवसैनिक आहेत असंख्य या भागामध्ये ते जाणार नाहीत त्याच नेतृत्व माउल ठामपणे करतायत निवडणुका येतात निवडणुका जातात मला सकाळी कोणीतरी सांगितलं आणि मी म्हणालो विधानसभेची तयारी आपण आता केली पाहिजे दोन हजार एकोण एकोणतीस ला आपल्याला लढावंच आणि हे मी उद्धवजी नाही वारंवार सांगतो आज सकाळी सांगितले अजून चार वर्ष आहेत चार वर्ष फार नाहीये चार वर्ष आता लगेच निघून जातील एक वर्ष निघून गेले सगळ्यांना संधी देऊन झाली राष्ट्रवादी झाली अपक्ष झाले अजून काय वाजप झाले वाज़ग सगळे झालेले आहे आता पुन्हा एकदा इथे शिवसेना आणि काय झालं तरी दोन हजार एकोणतीस ला लढाईचं म्हणजे लढाईचं यांच्या मजा सेटलमेंट नाही काही नाही ही जागा आमची वेळेला प्रयत्न केला पण आमची जागा आहे आमचा आमदार जिंकला आम्ही पवार साहेबांना खूप समजूक सांगतो बैठकांमध्ये आणि महाविकास आघाडी सगळं काही सारखं वाटत होत की इथे एवढी फॉर्म देऊ आपण पण शेवटी शिस्त मोडायला नको शिस्त बिघडायला नको महाविकास आघाडी आणि माननीय पवार साहेबांचे सुद्धा सारखी या मतदारसंघावर त्यांना वाटत होत की इथे आपण पण ताकद आपण सांग जी काही चौसष्ट हजार मत पडले आहेत महाविकास आघाडीला त्यातली चाळीस हजार मतं कोणाचे आहेत आणि जो आमदार जिंकलाय त्यातली पण चाळीस आपली <laughs> चाळीस हजार मतं महाविकास आघाडीचे आपले शिवसेनेचे आणि जो जिंकलाय आमदार त्यातली चाळीस पंचेचाळीस ही आपली आहेत हा आपला एकशे पंच्याऐंशी हजाराचा ठोक मालिका आणि उद्या जेव्हा इथे मशाल चिन्ह घेऊन आपण उभे राहू तेव्हा आतापासून जर तुम्ही कामाला लागलात तर पंच्याऐंशी चे एक लाख व्हायला तुम्हाला वेळ लागा आपल्याला लढायची आणि आपल्याला जुन्नरला पुन्हा एकदा भगवा फडकवायचा आणि त्याचीही आपण सुरुवात पदाधिकाऱ्यांच्या आजच्या बैठकीतून तुमच्या वाढदिवसाला करतोय माउली शेख विधानसभेच्या आधी जिल्हा परिषद आहे इतर लहान निवडणूक आहेत त्यासाठी जिल्ह्यातले या भागातले पदाधिकारी काय पावलं टाकणार कारण जेव्हा जागा वाटपाला आपण बसतो असेल भाऊ तेव्हा खाली कोणाचे काय जिल्हा परिषदा किती आहेत अमुक किती आहेत आहेत याचा हिशोब लावला जातो त्या आणि त्या चर्चेमध्ये आपल्याला मागे हटावं तेव्हा ज्याला जुन्नर मध्ये आमदार त्या लढाईच्या आहेत त्या सगळ्यांनी आपापल्या भागातील जिल्हा परिषदेचे उमेदवार निवडून आणणं ही सगळ्यांची पक्षाची गट मला असं वाटतंय सगळं या भागातले पदाधिकारी आपण मगाशी बहुतेकांची नावं घेतो पदाधिकारी राहिलेले आहेत त्यांची जोपासना ना कर तुम्ही काय केलं पाहिजे मी जिल्हा प्रमुखांना तालुका प्रमुखांना सांगेल पदाधिकारी किंवा माझ्याकडे येईल याची वाट त्यांच्याकडे जायला पाहिजे तुम्ही पाहिजे पक्ष कसा वाटतो कसे वाटते भाजपा कसा वाटतोय याचा अभ्यास करा याचा तुम्ही अभ्यास करा जे काल पर्यंत आपण करत होतो जे आपण करत होतो हे आता तो मार्ग तीच स्ट्रॅटेजी आता हे लोक त्यांच्याकडे काही नाही पैशाची ताकद यंत्रणा हाताशी आहे खरं आहे यंत्रणा हाताशी आहे पण बाळासाहेब ठाकरे शिवसेना स्थापन केली तेव्हाही मध्ये पैसा होता यंत्रणा होती आणि तरीही आपल्यासारखा हारका शिवसैनिक त्याला पुरून उरला हैराण केलं होत सत्ता झाल आणि त्यासाठी लोकांना संघर्ष हवा आज आपण विरोधी पक्षात आहोत ना मग आपण सत्ता झाल्यासारखं वागू आम्ही विरोधी पक्षात आहोत मी तर काय विरोधी पक्षात असतो सत्ता असली तरी असून कि विरोधी पक्षात तर मला माहित आहे की माझा जमिनी विरोधी पक्षासाठीच सत्य सत्तेसाठी नाही तेव्हा सत्ताधारांचा विरोधी पक्षात राहिलेला कार्यकर्ता नेता आणि पदाधिकारी सत्ताधारेचा आवेशात विरोधो तेव्हा त्यांचा पक्षाला घर गर मी विरोधी पक्षात लोकांनी माझ्यावरती विरोधी पक्षात स्थानिक जबाबदारी दिलेली आहे म्हणजे मला संघर्ष केला पाहिजे मला सत्ताधाराशी तडजोड करून चालणार नाही कोणत्याही परिस्थितीत बाळासाहेब ठाकरे कधी केली नाही म्हणून लोक त्यांचं नाव काढतात लक्षात घ्या मी जेव्हा विरोधी पक्षात आहे तेव्हा मी ती भूमिका चोख बजावायला पाहिजे आणि माझा संघर्ष जो आहे जनतेच्या प्रश्नावरचा महाराष्ट्राच्या प्रश्नावरचा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा हा माझ्या भागातल्या जनतेला माझा संघर्ष रोज दिसायला पाहिजे आणि त्या संघर्षामध्ये हो जनता सामील आपोआप होईल हतावत होईल यासाठी वातावरण निर्माण शिवलेरी आहे छत्रपतींची भूमी आहे शिवाजी महाराजांनी काय केलं लोकांना त्यांच्या आंदोलनामध्ये स्वराज्याचा सामील करून घेतला लोक सामील झाली तेव्हा रणा उभा राहिला संघर्ष दिसला आणि मग राज्य निर्माण झालं बाळासाहेब ठाकरेंनी पस्तीस वर्ष विरोधी पक्षामध्ये संघर्ष केला निवडणुका लढल्या निवडणुका हरत गेली पण आंदोलन संघर्ष सरकार विरोधी आवाज हा प्रखर केला लोक येत गेली छत्रपती शिवाजी महाराजाप्रमाणे वातावरण निर्माण झाले आणि एक दिवस पंचावन्न आमदार निवडून आले आम्हाला धक्का बसले इथे एक आमदार निवडून यायची मरा मारासाठी कधी गिरगावातून आला कधी परळपासून आला कधी माझगावातून याच्या पलीकडे कधी पारल्यातून आला पंचावन्न आमदार आम्ही निवडून आले आणि नवा भार आपल्याला दिसला म्हणून आपण आज सत्तेचे स्वप्न अजूनही पाहतो सत्ता येते सत्ता जाते पण या भागामधला जो शिवसैनिक आहे ते माणूस आहे हा मुळता लढवाई हा कष्ट आणि या कष्ट करायला आपण आपल्याशी जोपर्यंत बांधून ठेवत नाही तोपर्यंत आपला पक्ष वाढणार हा सुखवस्तू लोकांचा भाग असेल काही प्रमाणात पण इथे कष्ट करायची ताकद फार मुंबईत जाऊन पहा या भागातला माणूस कष्ट करतो मार्केटला बरोबर रायकाडाच्या मार्केटला नव्या मुंबईच्या मार्केटला सकाळपासून तुम्हाला याच भागातला माणूस कष्ट करताना दिसते संघर्ष करता दिसेल आणि आजही मुंबईमध्ये मराठी माणूस जो दिसतो तो या भागामुळे दिसतो आजही मध्ये मराठी माणसांचा अस्तित्व जर कोणता असेल तर जुन्नर मंच बर का हा तो पूर्ण पट्टा तिथे आम्हाला दिसतो आमचा पुलाच्या मार्केटमध्ये सगळं आपल्या लोक आहेत तिथे मराठी आवाज ऐकायला येतोय बाजारात मराठी आवाज ऐकायला येतो नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मराठी जो आहे त्या भागातला पासून हा ऐकायला मराठी पण टिकवण्याचं काम या भागाने के केलेलं आहे मुंबई आपल्या हातात ठेवण्याचं काम या भागाने केलेलं आहे आणि या भागामध्ये जे शिवसेनेचा झेंडा फडकला नाही सगळ्यात आधी मी यासाठी मी काय राजकीय नाही करणार नंतर बघू काय पण पक्ष आपला उभा राहिला उभा राहण्यापेक्षा भिखुरलेली माणसं गोळा केली आज आपण सगळे बिखुरले सगळ्यांच्या मनामध्ये आधी बाळासाहेब ठाकरे दुसरं काही नाही त्यांना गोळा ताकद तुम्ही कर आणि त्यांना एकत्र राहण्यासाठी जी प्रेरणा चालतात ते पदाधिकारी मतभेद नाही सकाळी पत्रकार परिषद सांगितलं अजित पवार एकनाथ शिंदे हे काय नेते नाही एकमला परत सांगतो नेते शरद पवार एकनाथ शिंदे नेता नाही नेते उद्धव ठाकरे साहेबच आहे एकनाथ शिंदेच्या पक्षाचा प्रमुख अमित शाह अजित पवार पक्षाचे प्रमुख सुद्धा अमित शाह लक्षात घ्या हे दोन्ही पक्ष अमित शहा चालवत दिल्लीत बसून तो व्यापारी आहे तो व्यापारी आहे त्याला मुंबई गिळायची आहे त्याला मुंबईची धन आणि दौलत हवी आहे त्यासाठी सगळ्यात आधी त्याला इकडल्या मराठी माणसाला इकडल्या कष्ट करायला खतम करावा लागेल नाहीतर हा मराठी माणूस त्याच्या अंगावर जाईल म्हणून त्याने शिवसेना तो म्हणून त्याने शरद पवार त्या पक्ष पुढे गेले हे दोन्ही पक्ष महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारे पक्ष होते हे आपण लोकांपर्यंत हा विषय विषय केला पाहिजे का हे होतय का हे झालंय आणि हा जो भाग आहे सगळा तो या दृष्टीना तुमच्या सुपीक महागांशिवाय सुरू असेल मले ताई भाटूक त्या डोंगरावर चिंकून येतात तीन वेळा निवडून आले तिथे मराठी माणूस आहे मन देतो आपल्याला मराठी माणूस अजूनही अजूनही मराठी माणसाच्या मनामध्ये आपल्याला लक्षात घ्या तो आपल्याला बाळासाहेब ठाकर्यांनाच मत देणार तो काय विसरलेला नाही आज रई दादरला शिवसेनेचा आमदार आहे तिथे संघर्ष करावा लागला त्या सगळ्यांनी का जिथे जिथे मराठी टक्का आहे तिथे आजही शिवसेनेचा आमदार हा मोठ्या संख्येनं निवडून आला विसरू लागला नंतर आपण बंचरला जाणार मला मी कमत सांगतो या संपूर्ण पट्ट्यामध्ये एक आमदार आपला खेळला हा हटक न मागून घेतो ही मिळत नाही मटक तीच त्यासाठी आपण पुण्यातल्या काही जागांचा त्याग केल्यापूर्वी जागा निवडून काय निवडून माहिती प्रक्रिये तिथे सुद्धा शिवसेनेचा पाया हा भक्कम कार्यकर्ते कुठे हल्ले नाही तरी वर खाली लोक तिथे तिकडे गेले असले तरी उमेदवार नौखा होता पण सगळे शिवसैनिक पदाधिकारी एकत्र झाले आणि त्यांनी एक नाव दिलं गेल्यानंतर त्याच्या आधी आपण तिथे गेलो होतो आणि मी तेव्हा सांगितलं होतं ते एका संघर्षाच्या काळामध्ये कोणत्या वेळेला काही झालं तरी खेडचा आमदार हा शिवसेनेचा हात असेल आणि ती जागा आपण आता मी सांगतो दोन हजार एकोणतीस ला जुन्नरचा आमदार हा शिवसेनेचा एका एका जागेची लढाई आपण करायचं एकोणतीस फार दूर आहे असं मी मानतच नाही मुळात निवडणूक झालेलीच नाही असं मी मानतो निवडणूक तिकडे निवडणूक होती काय झाली सगळं ही निवडणूक नाही पुष्टी झालीच नाही बरोबर काहीच झालेलं नाही त्याच्यामुळे ही निवडणूक झालेली खरी निवडणूक दोन हजार एकोणतीस ला असेल आणि माझे शब्द लिहून ठेवा तेव्हा दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा वाट असणार वा आहे त्या देशाचं भाग्य बदल आणि हे सगळे राहू दे नष्ट या महाराष्ट्राचं सुद्धा भाग्य बदलताना अशा प्रकारचे राज्य फार काळ टिकत ना औरंगजेबाला अफजल खान आला खानाला हल्ला करा तात्पुरते राज्य निजामाचं राज्य राज्य त्याचं नाही पण शेवटी टिकल ते छत्रपती शिवाजी महाराज आज आपण नुसत्या टाळ्या वाजवू नका दोन हजार एकोणतीस चा एक संघर्षाची ठिणगी मनामध्ये आणि मला भाऊ तुम्ही सांगितलं पदाधिका प्रत्येक नियुक्ती व्हायला पाहिजे आणि ती पक्षाची व्हायला पाहिजे माझी नाही जो पक्ष वाढवेल आणि ज्याच्यामध्ये संघर्ष करण्याची मनगटक आणि मनात ठिणके तो पदाधिकारी नंतर काळा चौघात बोलत जाते मला लढायचं आहे आणि मला पुढला काही काळ विरोधी पक्षामध्ये घालवायचा आहे पण हे सांगू विरोधी पक्षात राहण्यातच माझ्या विरोधी पक्षात काम करण्याची चटक जागी माया माणसाने तोटे मी बरं आहे आज जग आपल्याकडे पाहत असं लढणाऱ्या माणसाचा <laughs> <laughs> लढणारा माणूस हा हिरो असतो हा जगभरात इतिहास तुम्ही पहा मग महात्मा गांधी असतील लोकमान्य टिळक असतील बाळासाहेब ठाकरे असतील आचार्य यात्रा असतील मार्टिन लुथर किंग असेल शेख गवेरा असेल बिडल गवेर केस्ट्रो असेल मंडला असेल संजय राऊत कारण ते विरोधी पक्षात आहे तो कोणी सत्तेत नव्हतं आणि आज त्यांच्या इतिहासाच्या पानावर त्यांची नावं अमर आहे सावरकरच नाव असं असं होतं आपल्या शिवसैनिक ते सत्तेत नव्हते पण आज त्यांची नावं नव्हती दत्तजी साळवी असतील बावनराव माणिक असतील लढत राहिली त्यांची नावं आणि त्यांच्यामुळे सत्ता नंतर आली आपल्याला त्याने ज्या आपल्या आयुष्याची कुर्बानी केली जीवन त्यांनी पक्षासाठी घालवलं त्यातून ही सत्ता आज आपल्याला दिसते आणि आता आपल्याला सत्तेत जायचं आहे सत्तेत आहे जरूर सत्तेत जाणार पण आपल्या कातीवर सत्तेत जाऊयाच्या कुठ्या आता सत्तेसाठी पण जर भारतीय जनता पक्षासारखा फरचूस पक्ष बळावरती सत्ता आणि त्यांच्या आणि तो शिवसेना सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सारखा नेता आपल्याला लाभला सेनामध्ये आपल्याला लाभला आणि आपण असे मान धरून बसायच बाहेर पडत तर पाहिजे आणि लढलं पाहिजे यासाठी तो जुनार लाल महाराष्ट्रामध्ये ज्या जागा भविष्यामध्ये आपल्याला जिंकायच्या आणि आपली ताकद दाखवायची आहे त्याच्यामध्ये जुन्नर हे पहिला क्रमांक गेलो तर हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे जुन्नर जिंकायचं आणि जिंकण्याच्या ईर्षेने जर कामाला लागला तर जिल्हा परिषदांपासून विधानसभेपर्यंत दोन हजार एकोणतीस आपण या जुन्नरपैकी प्रत्येक दौड घेऊ का अजित पवार सोनं लागलेत शरद काय लागले त्या नावा सोना असेल पण त्या सोना त्याला सोनं लागले बदनाम माणूस आमची चाळीस हजार मध्ये त्याला गेली आहे ती पहिली बाहेर त्याने <laughs> <आपे। laughs> आपले ऋण मान्य केले पाहिजे तो ज्या पद्धतीने शिंदे गटात सामील झाला ते विसरू नका तो अपक्ष राहिला असता त्याला एक वेळ माफ केला पण तो, तो ज्या मस्तीमध्ये हा माणूस शिंदे गटात सामील झाला हे ते आपल्याला आव्हान आहे आणि हा माणूस परत विधानसभेत दिसता कामा नाही आणि म्हणून बैठकीचा ज्या पर्यंत आज पाऊस आहे चांगला आहे ठीक आहे या निमित्तानं सगळ्यांना घडता आलं आणि पुढली बैठक याच्यापेक्षा मोठी ठीक आहे धन्यवाद जय महाराष्ट्र